Welcome to my channel Gauri Kids Education. Subscribe to my channel. Please like, subscribe and bell icon. नाताळ किंवा ख्रिसमस हा एक प्रमुख ख्रिस्ती सण असून तो दरवर्षी पंचवीस डिसेंबर या दिवशी येशू ख्रिस्त यांचा जन्मदिन म्हणून जगभर साजरा केला जातो. काही ठिकाणी ह्या सणाऐवजी एपिफनी सण सहा, सात किंवा एकोणीस जानेवारीला साजरा केला जातो. ख्रिश्चन श्रद्धेनुसार नाताळ हा सण बारा दिवसांच्या ख्रिसमसटाईड नावाच्या पर्वाची. त्यावेळच्या पोप पहिला जुलियसने पंचवीस डिसेंबर हा दिवस येशूचा जन्मदिवस मानावा असा निर्णय घेतला. त्यावेळेपासून नाताळ हा दिवस पंचवीस डिसेंबर या तारखेला साजरा केला जाऊ लागला. जगाच्या बऱ्याच मोठ्या भागात हा सण मध्यरात्री साजरा केला जातो, तर काही ख्रिश्चन अनुयायी व काही ख्रिस्ती पंथ मात्र सायंकाळी हा सण साजरा करतात. या दिवशी ख्रिश्चन अनुयायी एकमेकांना विविध भेटवस्तू, नाताळ शुभेच्छा पत्र देऊन परस्परांचे अभिनंदन करतात. तसेच आपापल्या घरांना रोषणाई करून घर सजवले जाते. ख्रिसमस वृक्ष सजावट, ख्रिसमस ट्री. नाताळासाठी सजवलेले सूचीपर्णी झाड या सणाचा एक अविभाज्य घटक आहे. याच दिवशी रात्री सांताक्लॉज लहान मुलांसाठी भेटवस्तू वाटतो असे मानले जाते. यामध्ये चॉकलेट, केक इत्यादी वेगवेगळे पदार्थ बनविले जातात. सर्वांना नाताळाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.